आंभोरा संगमावरील लटकता पूल की पार्किंग स्टँड? रविवारी आंभोऱ्याच्या संगमावर प्रचंड गर्दी, भाविक व पर्यटकांचा खोळंबा. सुट्टीचा रविवार, पाच नद्यांचा संगम, हवेत लटकता पूल, दृश्य खरोखरच विलोभनीय. पण पुलावर चढलेल्या चारचाकी वाहनांच्या रांगाच रांगा पाहून अनेकांच्या चेहऱ्यावर मात्र राग आणि निराशा स्पष्ट दिसत होती. आज सकाळपासूनच आंभोऱ्याच्या पंचनदी संगमावर भाविक आणि पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. चैतन्येश्वर स्वयंभू महादेवाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांची संख्या लक्षणीय होती. मात्र काही अजब दृश्य दिसून आले. पादचाऱ्यांसाठी बांधलेल्या लटकता पुलावर चारचाकी वाहने रांगेत उभी होती. पूल का ठरतोय पार्किंग झोन? काही वाहन चालकांनी आपली चारचाकी वाहने थेट पुलावरच पार्क केली. अनेक ठिकाणी डबल पार्किंग केल्यामुळे पुलावरून पायी चालणंही अशक्य झालं. भाविकांना मंदिरापर्यंत पोहोचताना आणि संगमाचे दृश्य पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांना चक्क वाहनांच्या मधून वाट काढावी लागली. वाहनांचा भार आणि पुलाची सुरक्षितता गंभीर प्रश्न. लटकता पूल हा मोठ्या प्रमाणात पार्क केलेल्या चारचाकी वाहनांचा अतिरिक्त भार सहन करू शकतो का? सतत अतिभारामुळे त्याच्या केबल्स आणि स्ट्रक्चरवर गंभीर ताण येऊ शकतो. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी चिंता व्यक्त केली. उद्या जर केबल तुटली किंवा स्ट्रक्चरला इजा झाली तर मोठी दुर्घटना घडू शकते, असे मत नागरिकांनी व्यक्त केले. इतकी गर्दी असतानाही प्रशासनाचा कुठलाही बंदोबस्त दिसून आला नाही. पुलावर सूचना फलक व पोलीस कर्मचारी कुठेही नव्हते. यामुळे काही वाहन चालक सरळ गाड्या पुलावर चढवत होते आणि आणि मागे उभ्या असलेल्या वाहनांच्या रांगा लांबतच होत्या. मंदिरात दर्शनासाठी जाणाऱ्या अनेक भाविकांना या गोंधळामुळे त्रास झाला. मातांसह लहान मुलांना मोठ्या कष्टाने पुलावरून वाट काढावी लागली. काही पर्यटकांनी सोशल मीडियावरही याचा तीव्र निषेध नोंदवला आहे.